राज्याचे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या संकल्पनेतून जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील, खासदार सुजयदादा विखे पाटील, रणरागिणी महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ धनश्रीताई विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली लोणीत म्हसोबा महाराज यात्रेनिमित्त जनसेवा फाउंडेशन लोणी, पंचायत समिती राहता, कृषी विज्ञान केंद्र बाभळेश्वर, पशुसंवर्धन विभाग आणि कृषी विभाग आत्मा अहमदनगर यांच्या वतीने आयोजित राहता तालुका महिला महोत्सव मंगळवारपासून सुरू आहे. या महोत्सवाविषयी जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील यांनी माहिती दिली आहे.
दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी ज्यावेळेस आपली म्हसोबाची यात्रा असते दत्त जयंतीच्या वेळेस, तर त्या दिवसापासून आपण 6-7 दिवस हे बचत गटाचं जे काही आपण स्टॉल इथं महिलांसाठी देत असतो, त्याच पद्धतीने स्वयंसिद्ध यात्रा ही आपली सुरू झालेली आहे. आणि ही सुरू होत असताना जवळजवळ 125 स्टॉल हे स्वयंसिद्ध यात्रामध्ये आपण सुरू केलेलं आहे. खरं तर वास्तविक पाहता जिल्हा परिषदमध्ये असताना 2007 ते 12मध्ये जिल्हा परिषद अध्यक्ष असताना साई ज्योती नावाने आपण हे प्रदर्शन सुरू केलेलं होतं आणि त्याच धर्तीवर तालुक्याच्या लेवलला आपण स्वयंसिद्ध यात्रा आपण सुरू केलेली आहे. ही यात्रा सुरू करण्यामागं एकच हेतू असतो की आपल्या महिलांमध्ये जे काही कलागुण असतात ही दाखवण्याची संधी त्यांना मिळाली पाहिजे. प्रत्येक महिलेच्या अंगी वेगवेगळे गुण असतात, त्याच्यामध्ये कुणाला खाद्यपदार्थाची आवड असेल, एकाला शिवण क्लासची असेल, अशा वेगवेगळ्या पद्धतीने हे महिलांची चॉईस करून आपण हे प्रदर्शन भरवलेलं आहे. या प्रदर्शनामध्ये जे काही 125 स्टॉल लागलेले आहेत याच्यामध्ये जे लोणचे असेल, पापड असेल, खाण्याच्या पदार्थामध्ये मासवडी असेल, मांडे असतील, सिपी आमटी असेल, <coughs> थालीपीठ असतील, असे अनेक खाद्यपदार्थ महोत्सव इथं त्यांनी सहभागी झालेल्या महिला आहेत. तसेच आपल्या ही जे काही महिलांसाठी आपण वेगवेगळे म्हणजे कलागुणांसाठी गणपतीचे जे आपण प्रदर्शन आपलं कलागुणांना वाव देण्यासाठी हे विद्यार्थ्यांना आपण तिथं जे वेगवेगळे कलागुण ते सादर करत असतात, याच्यामध्ये सुद्धा ह्या 6 दिवसामध्ये वेगवेगळ्या कॉलेजचे शाळेचे विद्यार्थी याच्यामध्ये सहभाग घेऊन एक एक तासासाठी आपण हा कला महोत्सव आपण तिथं विद्यार्थ्यांसाठी ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आमच्या बाभळेश्वरच्या मूक बधीर विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. अत्यंत सुंदर पद्धतीने त्यांनी सुद्धा त्यांच्या कला सादर केलेल्या आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जे काही आपले ट्रॅक्टर्स असतील, मोटरसायकल असतील, हे जे काही मोठे मोठे डीलर असतात यांनी सुद्धा आम्हाला इच्छा व्यक्त केली होती की तुमच्या महिला मंडळामध्ये आम्हाला थोडंसं सेपरेट गाळा दिला तर निश्चितच त्याचासुद्धा फायदा होईल. कारण शेतीला जोडधंदा म्हणून आपण दुग्ध व्यवसाय असेल आणि त्यांचे ट्रॅक्टर्स असतील, दुधाचे मशीन्स असतील, हे सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी झालेले होते. एक दिवस आपण पशुसंवर्धनतर्फे वेगवेगळ्या प्रकारचे जनावरं, जसं आपण शिर्डीला पशुसंवर्धनचा मोठा कृषी महोत्सव आणि पशुसंवर्धनच्या अंतर्गत जो काही मोठा महोत्सव तिथं भरला होता, त्याच पद्धतीने आपण एक दिवस इथे आपल्या शेळ्या असतील, कोंबड्या असतील, गाय असेल, म्हैस असेल, वेगवेगळे कुत्र्यांचे छोटे छोटे जाती असतील, हे सर्व त्यांनी एक दिवस तो ठेवलेला होता. असं 6 दिवस जे काही आपण वेगवेगळ्या पद्धतीने जे कार्यक्रम आयोजित केलेला आहे, याला आपले शासनाचे सुद्धा जे काही वेगवेगळे हे असतात, म्हणजे आयुर्वेदिक विषय असेल, आरोग्यविषयक असेल, महिला बालकल्याण विषयक असेल, अंगणवाड्यांना जे आपण पूरक पोषण आहार देतो या संदर्भात असेल, तसं आपलं KVK तर्फे कृषी विज्ञान केंद्र जे आहे यांनीसुद्धा चांगल्या पद्धतीने त्यांचा प्रदर्शनामध्ये सहभाग घेऊन जे काही आपण विद्यार्थ्यांना शेतकऱ्यांसाठी जे वेगवेगळ्या पद्धतीचं मार्गदर्शन करतो ते सुद्धा त्यांनी त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे. मला एवढंच सांगायचं आहे की हे 6 दिवस, 6 दिवसामध्ये जे काही वेगवेगळ्या प्रदर्शनामध्ये आपण सहभागी होतो आणि वेगवेगळ्या महिलांच्या ज्या अडीअडचणी असतात ते सोडवत असताना सेंद्रिय पद्धतीची शेती कशी केली पाहिजे या पद्धतीने सुद्धा तिथं मार्गदर्शन होतं. आज जर आपण तिथे भेट दिली तर जिलेबी आपण नेहमी साखरेमधून खात असतो, परंतु यावेळेस ऊसाच्या रसामधली जिलेबी आणि ती पण 8 दिवस टिकते अशा पद्धतीने त्यांनी ती जिलेबी तिथे ठेवलेली आहे. आणि हे ठेवत असताना महिलांचं आरोग्याच्या दृष्टीने हिमोग्लोबिन किती आहे महिलांचं, त्यांची शुगर काय, ब्लड ग्रुप काय, याचीसुद्धा तपासणी आपण त्याच्यामध्ये केलेली आहे. म्हणजे घेण्याचा उद्देश हाच असतो की महिलांना त्यांच्या आरोग्याची त्यांनी काळजी घेतली पाहिजे, शेती कोणत्या पद्धतीने केली पाहिजे आणि पुस्तकी ज्ञानापेक्षा अनुभवी ज्ञान जास्त महत्त्वाचं असतं. ह्या निमित्ताने सर्व बचत गट एकत्र येऊन विचाराची देवाणघेवाण होत असते आणि विचाराची देवाणघेवाण होत असताना ज्या महिलेला एखाद्याचे मोदक असेल, वेगवेगळ्या प्रकारचे कोणी मांडे केले, पुरणपोळी केली, सिपी आमटी केली, असे अनेक पदार्थ महिलांनी त्याच्यामध्ये सहभाग घेऊन एकमेकीच्या पदार्थाची टेस्ट करून आपल्यालासुद्धा त्याच्यात अजून काही सुधारणा करता येईल का आणि कशा पद्धतीने पुढच्या वेळेस आपण याच्यामध्ये सहभागी होऊ ह्या दृष्टीने आपण सर्व महिला भगिनी एकत्र आणलेल्या आहेत. ज्या ज्या महिलांनी इथं स्टॉलला भेटणार जवळजवळ 1 लाखाच्या वर महिला, म्हणजे दररोजचे 10-10 हजार महिला तिथं भेट देत आहेत. आणि आज जवळजवळ म्हणजे दरवेळेस या 6 दिवसामध्ये 1 ते 1.5 कोटीची उलाढाल होत असते, कारण महिला खरा आकडा कधीच सांगत नाही. आणि हे सांगत असताना आज जर सकाळपासून ती बसली तर संध्याकाळपर्यंत तिला म्हणजे ताट मानेन सुद्धा वर बघता येत नाही, इतके ती म्हणजे थकून गेली. परंतु शेवटी जे खवय्ये असतात यांचा चेहऱ्यावरचा आनंद पाहून त्या महिलासुद्धा समाधानी होत असतात. म्हणून आमचे गावातले गावकरीसुद्धा आणि बाहेरून येणारे भक्तगणसुद्धा म्हणजे चूलबंद आमंत्रण या 6-7 दिवसामध्ये ठेवून बंद ठेवून आमच्या ह्या महिलांना प्रोत्साहन देत असतात आणि या जत्रेचा आनंद ते लुटत असतात. म्हणून महिला भगिनींसाठी इथून पुढच्याही काळामध्ये जेवढं टाकाऊपासून टिकाऊ असेल, आता मी नेहमी सांगत असते की साईबाबासारख्या ठिकाणी लोक श्रद्धेने येतात, दर्शन घेतात आणि श्रद्धेने जे हार, फुलांचे हार जे साईबाबाला वाहतात हे पूर्वी फेकून दिले जायचे, परंतु आता ते जनसेवा फाउंडेशनने विकत घेऊन त्याच्यापासून आपण ऑर्गॅनिक अगरबत्त्या तयार केलेल्या आहे, झेंडूच्या फुलापासून आपण अष्टगंध तयार केलेला आहे, ऊद तयार केलेला आहे. वर्तमानपत्र वाचल्यानंतर दुसऱ्या दिवशी टाकून देतात, त्याच्यापासून आपण सिस्पेन्सिल तयार केलेले आहे. यंदा आपण जे काही आपली गुलाबाची फुलं होती त्याच्यापासून जे वर राहिलेली जाडसर जी चाळ असते त्याच्यापासून आपण सेंद्रिय पद्धतीचा गणपती तयार केलेला होता. शेतकऱ्यांचे आपण जे बैल असतात पोळ्याच्या वेळेस ते बैलसुद्धा आम्ही तयार केलेले होते. आणि हे ऑर्गॅनिक असल्यामुळे निश्चितच जे गणपतीचे 10 दिवस पूजा केल्यानंतर एक छोटीशी बादली घेऊन आपण त्याच्यामध्ये बुडवला तर त्याच्यामध्ये आम्ही बिया पण टाकलेल्या होत्या गणपतीमध्ये आणि झाडाच्या भोवताशी जर टाकलं एखाद्या तर निश्चित पर्यावरणाच्या दृष्टीने दुसरं रोपटं पण आम्हाला मिळत होतं. अशा पद्धतीने वेगवेगळे म्हणजे जे काही आपण प्रयोग करतो निश्चितच हे यशस्वी झालेले आहे. आणि हे यशस्वी होण्यासाठी निश्चितच ग्रामस्थांचं असेल, विखे पाटील परिवाराचं असेल, आमच्या सर्व सहकाऱ्यांचं जे मार्गदर्शन आमच्या महिला भगिनींना मिळतं ते फार मोलाचं आहे. कारण पद्मश्रींनी जे रोपटं लावलं आणि त्यांच्यापासून पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटील असतील, नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, आमचे सहकारी यांनी जो का आमच्यासारख्या महिलांना जो पाठिंबा दिलेला आहे, जर एखाद्याची चांगली प्रेरणा आम्हाला मिळाली, शाबासकीची थाप आमच्या पाठीवर मिळाली तर निश्चितच नवीन कार्य करण्यासाठी सुद्धा ती प्रेरणा फार महत्त्वाची आहे. म्हणून हे स्वयंसिद्धतेची काही आपण 6-7 दिवस जे प्रदर्शन इथं महिलांसाठी भरत असतो, निश्चितच पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, आपले KVK असेल, हे सर्व एकत्र मिळून जनसेवा फाउंडेशन मिळून आपण हा कार्यक्रम साजरा करत असतो आणि चांगल्या पद्धतीने तो यशस्वी करून आमच्या महिलांना एक आनंदी जीवन पुढच्या वर्षीची आतुरतेने वाट पाहणारं असं हे प्रदर्शन असल्यामुळे निश्चितच चांगल्या प्रकारचे आनंद घेऊन आमच्या महिला भगिनी संक्रांतीला परत घरी जात असतात.
प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.